आज या ठिकाणी विषय क्रमांक बारा या निमित्तानं आपले तीन चार अधिकारी महानगरपालिकेचे या ठिकाणी निलंबित करण्यात आले आहेत. त्या संदर्भामध्ये हा विषय आहे. सन्माननीय आयुक्त साहेबांना माझी विनंती राहील की आपण हा विषय या सभागृहापुढे मांडत असताना आपण कोणत्या नियमाखाली काय त्यांच्यावर कारवाई केली हे सगळं दिलेलं आहे, परंतु कारवाई मात्र ही
मुझे नहीं बोला.
वेगळ्या पद्धतीने आपण केलेली आहे. कारण जो कर्मचारी होता तो कर्मचारी प्रीतम अरुण पाटील हा कंत्राट पद्धतीवर काम करणारा कर्मचारी होता आणि त्या कर्मचाऱ्याने दोन हजार बारा तर दोन हजार पंधरा या कालावधीमध्ये साधारणतः पंधरा लाख रुपयाचा अपहार त्याने केलेला होता. आणि त्यामध्ये हे जे वार्ड ऑफिसर होते या कालावधीमध्ये त्या ठिकाणी हे तीन विभाग अधिकारी होते आणि एक लेखा अधिकारी होता. तर माझा म्हणायचा अर्थ असा आहे सन्माननीय महापौर साहेब की ही जी जबाबदारी आहे हे सन्माननीय विभाग अधिकाऱ्याची नसते, विभाग अधिकाऱ्यांना या ठिकाणी गोवण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थाने जर आपण या ठिकाणी ऑडिट रिपोर्ट बघितला तर ऑडिट रिपोर्टमध्ये गेल्या दोन हजार पाच सालापासून तर दोन हजार नऊ पर्यंत त्या प्रभागाचं ऑडिट झालेलं नव्हतं. त्यानंतर दोन हजार नऊ तर दोन हजार दहा आणि अकराच्या दरम्यान या दीड पावणे दोन वर्षाचं ऑडिट मध्येच काळामध्ये झालं होतं. आणि त्यानंतर दोन हजार बारा, दोन हजार तेरा, दोन हजार तेरा तर दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा तर पंधरा हे तीन वर्षाचं ऑडिट या ठिकाणी करण्यात आलं. आणि या दोन हजार बारा तर दोन हजार पंधराच्या कालावधीमध्ये जो काही भ्रष्टाचार त्या ठिकाणी झाला त्या ऑडिट रिपोर्टमध्ये निदर्शनास आला, तर त्याला जबाबदार त्या ठिकाणचे जे विभाग अधिकारी होते त्यांना धरण्यात आलं. हे अतिशय चुकीचं आहे. याचं कारण असं की लेखापाल त्या ठिकाणी असताना, ऑडिट डिपार्टमेंट त्या ठिकाणी असताना लेखापालचं पहिलं कर्तव्य आहे की तीन महिन्यामध्ये याचं ऑडिट झालं पाहिजे आणि त्यानंतर संबंधित डिपार्टमेंट आहे, एचओडी डिपार्टमेंट असतं ते म्हणजे लेखा संदर्भात विभाग विभागाचं, तर त्याचं काम आहे विभाग अधिकाऱ्याचं नव्हे. विभाग अधिकारी हा त्याला अनंत कामे असतात, तो काही टेक्निक नसतो, टेक्निकली तो काही फिट नसतो अकाउंटेबिलिटीमध्ये, ते ऑडिट डिपार्टमेंटचं काम आहे. जर हा मुद्दा या ठिकाणी याच्यासाठी आलेला आहे की जर वेळोवेळी तीन महिन्यामध्ये याचं असं ऑडिट झालं असतं, सहा महिन्यामध्ये ऑडिट झालं असतं आणि वर्षामध्ये वार्षिक ऑडिट झालं असतं तर हा मुद्दा या ठिकाणी या चार अधिकाऱ्यांना निलंबनाचा आलाच नसता.
मग तुमचं काम आहे की दर तीन महिन्याला प्रशासनाचं दर तीन महिन्याला, सहा महिन्याला आणि वार्षिक ऑडिट रिपोर्ट तयार करणं हे विभाग अधिकाऱ्याचं नव्हे. विभाग अधिकारी काय बघतो? लिपिकाने या ठिकाणी येऊन त्याची सही आहे, वरती लेखा लेखाधिकाऱ्याची सही आहे आणि त्या सहीनुसार तो फक्त सही करतो की एवढे पैसे करतो, एवढे पैसे आज गोळा झाले. तो काही नोटा मोजत बसत नाही किंवा पावत्या मोजत बसण्याचं त्याचं काम नाही आहे. आणि मग तुम्ही काय केलं, संन्यासाला सोडून फाशी दिली आहे. या ठिकाणी तो एक म्हण आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी फाशी फाशीवर कोणाला लटकवलं तर विभाग अधिकाऱ्यांना. चोराला सोडून संन्यासाला फाशी जे म्हणतात त्या पद्धतीचा या ठिकाणी निर्णय प्रशासनाचा आपले आकडे वाढवण्यासाठी तुम्ही एवढे निलंबित केले, एवढ्यांना सस्पेंड केलं, एवढ्यांची रजा केली, तर असं आकडे वाढवण्यासाठी हे सगळं काम चाललेलं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की ह्या ठिकाणी जे आपण केलेलं आहे हे काम अतिशय चुकीचं आहे आणि हे काम चुकीचं असताना हे जे अधिकारी आहेत यांचं वय आपण काय बघितलं? जो अधिकारी आज बाळकृष्ण पाटील सारखा अधिकारी आहे की या नव्या मुंबई महानगरपालिकेमध्ये ग्रामपंचायतीपासून तो काम करणारा अधिकारी, गेल्या अठरा वर्षापासून तो सगळ्यात सिनियर वार्ड ऑफिसर होता आणि त्या त्याच्या कालावधीमध्ये साधं त्याला पत्र किंवा कोणाचं की त्याने चुकीचं काम केल्याचं त्या ठिकाणी त्याच्यावर टिप्पणी नाही. अशा अधिकाऱ्यांना त्याचं वय आता पंचावन्न वर्ष झालेलं आहे, दोन तीन वर्षानंतर तो आज रिटायर होणार आहे आणि त्या अधिकाऱ्याला निलंबनाची वेळ येते. दुसरा अधिकारी जो आहे गायकवाड, त्याचे फक्त आज आठ आठ नऊ महिने राहिले, त्याच्यावर निलंबनाची वेळ येत आहे. त्याला महाराष्ट्र शासनाने किंवा अनुसूचित जाती अनुसार अनुसूचित जातीनुसार त्याला उपायुक्त करा असा आदेश दिला असताना त्याला एक वार्ड ऑफिसर करण्यात आलं आणि वार्ड ऑफिसर करण्यात आल्यानंतर तो फक्त आठ ते नऊ महिने या ठिकाणी कालावधीत होता आणि त्याच्या कालावधीमध्ये साधारणतः पन्नास साठ हजाराचा गैरव्यवहार झाला. त्याच्यावर सुद्धा या धक्का ठेवून त्याला निलंबित करण्यात आलेला आहे. तो बाळा पाटील तिसरा विभाग अधिकारी होता, त्याच्या आता काहीतरी आठ आठ महिने नोकरी त्या ठिकाणी केली, तुम्हाला वार्ड ऑफिसर मिळतच नव्हता, बळजबरी त्याच्या गळ्यामध्ये वार्ड ऑफिसरची वाट टाकली आणि तो आठ महिने काहीतरी त्याची तब्येत बरी नसताना त्याने त्या ठिकाणी काम केलं आणि त्याच्या कालावधीमध्ये काहीतरी एक लाख रुपये काय नव्वद हजाराचा काहीतरी भ्रष्टाचार त्याच्या कालावधीमध्ये त्यालाही तुम्ही त्या ठिकाणी ओढलं. मलाही सांगा, हा काय काय नियम आहे, काय चाललंय? आम्ही म्हणतो की आम्ही नियम पाळतो, पण एकही नियम या ठिकाणी पाळला जात नाही. एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याला या ठिकाणी तुम्ही निलंबन करतात, काहीतरी त्याला संधी द्या ना. आज या ठिकाणी बकरा दिसला म्हणजे त्याला हलालच करण्याची तयारी चालू आहे, असं तुमचं काम चाललंय, हे अतिशय चुकीचं आहे. याच्यामुळे नव्या मुंबई महानगरपालिकेचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. संपूर्ण अधिकारी, संपूर्ण कर्मचारी माझा जो हसत खेळत होता तो अतिशय तोंड मुसल्यापणानुसार तो वागतोय आणि एकच माणूस या ठिकाणी हसतोय, फक्त सन्मान्य ऐकतो.
कारण त्यांना मला काही समजत नाही की एखाद्याला शास्ती देणं म्हणजे ते हसणं असं त्यांचा कारभार आहे. अरे कोणाला तरी काहीतरी सोडा, काहीतरी फ्लेक्सिबिलिटी असू द्या. अरे आपल्या घरामध्ये आपला मुलगा जर आपल्याला आपला चुकला तर त्याला आपण डायरेक्ट बाहेर काढून टाकतो. सन्माननीय आयुक्त साहेब, मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही या प्रभागाचे, ह्या आमचे पालक आहात, या नवी मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी पालक आहात आणि आमचे तुम्ही मोठे बंधू आहात. तुम्ही पालक या नात्याने वापरत नाही, तुम्ही मोठे बंधू या नात्याने वागत नाही, तुम्ही कोणत्या नात्याने वागतायत मला काही समजत नाही. त्यामुळे यातला कर्मचारी आणि यातला अधिकारी हे मात्र विसरून चालणार नाही. आपण विसावे आयुक्त आहात की नव्या मुंबई महानगरपालिकेमध्ये फार कमी काळामध्ये फार कमी कर्मचारी अधिकारी असताना या ठिकाणी महानगरपालिकेचा डोलारा या ठिकाणी उभा राहिलेला आहे, हे आपण विसरता कामा नये. आणि म्हणून मी तुम्हाला एक विनंती करेन की तुम्ही या ठिकाणी तर जनतेचं मानसिक स्वातंत्र्य बिघडवतात आहे, तुम्ही महानगरपालिकेच्या नगरसेवकांचं मानसिक स्वातंत्र्य बिघडवतात आहे. तुम्ही जे काम करतायत कर्मचारी, जे जीव ओतून काम करतायत तुमच्यासाठी, महानगरपालिकेचा उद्धार करण्यासाठी जे काम करतायत त्यांचं मानसिक संतुलन या ठिकाणी तंतोतंत बिघडत आहे. कारण नवी मुंबई महानगरपालिका नवी नवी होती, महानगरपालिकेचे अनेक स्वप्न या कर्मचाऱ्याने आणि या अधिकाऱ्याने बघितलेलं होतं. जमिनीवर बसून आम्ही स्वतः काम केलेलं आहे आणि हे कशासाठी केलेलं आहे? रिटायरमेंटच्या काळामध्ये कालावधीमध्ये आपल्या जेलमध्ये जाण्यासाठी, रिटायरमेंटच्या कालावधी निलंबित करण्यासाठी. अहो काय कसलं काय धोरण चाललंय? तुम्ही पालक आहात, तुम्ही मालक नव्हे. त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही या नवी मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचं मानसिक स्वास्थ्य निश्चितपणाने चांगलं अबाधित राहिलं पाहिजे. मी असं म्हणणार नाही की ज्याने चुकीचं काम केलंय त्याला तुम्ही शास्ती देऊ नका, मी असं म्हणणार नाही. ज्याने चुकीचं केलंय त्याला निश्चितपणाने शास्ती दिली पाहिजे, पण कुठेतरी फ्लेक्सिबिलिटी, एखादी नोटीस, एखादी काहीतरी त्याला संधी, संधी तर त्याला काहीतरी त्याचं म्हणणं ऐकण्याची संधी ते या ठिकाणी दिली पाहिजे. ते तुम्ही अजिबात दिलं, दिली नाही. या ठिकाणी प्रकाश कुलकर्णी होते, ते तर उपायुक्त होते, आपण आला आणि तिसऱ्या चौथ्या दिवसामध्ये आपण त्यांना निलंबित करून टाकलं. आणि सभागृहामध्ये येऊ द्या, सभागृहात त्याला एक संधी द्या, त्याला काहीतरी मांडू द्या, ते त्याच्यानंतर तो जर दोषी असेल तर त्याला फासावर लटकवा. आमचं त्याबद्दल अजिबात मत नाही. पण तुम्ही कुठल्याही प्रकारचे असे विषय आणणार की आणि विषय ह्या सभागृहामध्ये मांडणार आणि सभागृहाचा ऐकतच नाही, सभागृहाचा निर्णय तुम्ही ऐकत नाही, तुमचे मात्र निर्णय आम्ही ऐकायचे, आमचे माणसं निलंबित होत आहेत ते आम्ही उघड्या डोळ्याने बघायचं, तो मरमर मरतोय. सन्मान्य आयुक्त साहेब, आपण मगाशी म्हटलात की निलंबन हा शब्द हा कायद्याला धरून म्हणजे निलंबित होणं ही शक्य नाही, पण जो माणूस निलंबित होतो त्याची काय हैसियत असते तो निलंबित झालेल्या माणसालाच कळतं. तो ज्यावेळेस घराकडे जातो त्यावेळेस खाली मान घालून जातो, त्याची बायको त्या घरामध्ये कोपऱ्यामध्ये जाऊन बसलेली असते, त्याचा मुलगा शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये ताट मारण्यात जात असताना त्याला लोक टॉर्चर करतात. आणि अशामध्ये जर कोपर करण्यासारखे जर प्रकार झाला ते एक सनदी अधिकाऱ्याच्या मुलाचा तसा ह्या ठिकाणी झाला तर त्याला जबाबदार कोण?
मलाही म्हणायचं आहे त्या सहाय्याने जे केलं ते ह्या ठिकाणी आदरणीय तुकाराम मुंढे साहेबांनी करू नये, कारण आपण मोठे भाऊ आहात, आपण कुटुंब प्रमुख आहात. आमचं आमचं मानसिक संतुलन बिघडू देऊ नका आणि तुमचंही बिघडू देऊ नका. तुमचं बिघडत नाही हे तर दिसतंय, पण जे आमच्या कर्मचाऱ्यांचं अधिकाऱ्यांचं मानसिक संतुलन कम्प्लिटली बिघडलेलं आहे. मी याच्यावरून सांगतो की ह्या ठिकाणी आज बाळकृष्ण पाटील सारखा अधिकारी तो रडत होता, त्याची परिस्थिती फार बिकट होती. ते तर गायकवाड सारखा माणूस आणि दुसरे जे बाळा पाटील आहेत त्यांचा प्रश्न आहे. म्हणजे मला एक म्हणायचं आहे की तुम्ही कुठेतरी संधी द्या, तुम्ही निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई करा, मी कारवाईच्या विरोधात नाही, जो चुकला त्याच्यावर कारवाई करा, पण एकदमच नियमाने धरून तुम्ही एकदम फ्लेक्झिबिलिटी थोडंसं राहा की ज्याच्यामुळे त्याच्या रिटायरमेंटचा वेळ बघा, त्याचं काम बघा आणि मग त्याच्यावर निर्णय घ्या. तर हा निर्णय जर आपण घेतलेला आहे आणि सभागृहाकडे मी सभागृहाला विनंती करेन हात जोडून की असे काही बळी देण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी कोणी जर करत असेल तर त्याला आपण हाणून पाडला पाहिजे. आणि यांना पहिल्यांदा तुम्ही जॉईन व्हा, जॉईन करा. आणि जे कारण याचं कारण असं आहे सन्माननीय महापौर साहेब की हा जो कर्मचारी हा टेम्पररी कर्मचारी होता आणि त्याने पंधरा लाख पंधरा लाख छत्तीस हजार सातशे बारा रुपये जे आहेत की चोवीस तारखेला भरून टाकले. चोवीस पाच सोळा रोजी त्याने भरल्यानंतर या लोकांना आपण निलंबित कधी करतोय की सत्तावीस पाच ला करतोय? मला सांगा, निलंबित करण्याचा प्रश्नच येत नव्हता, कारण चोवीस तारखेला ही ठिकाणी पैसे भरले गेलेले होते आणि त्या माणसाला जे टेम्पररी त्याला काढून काढून पण टाकलं होतं. मग त्याच्यामुळे या चार लोकांना काढण्याची काय गरज होती? आकडा वाढवण्यासाठी होती. तर त्यामुळे आकडा न वाढवता हा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करा. कृपया या सगळ्यांना जगू द्या आणि तुम्ही शांत जगा, मला हे विनंती करावं लागेल. आणि हा जो विषय आपण या ठिकाणी मांडलाय तर पहिल्यांदा त्यांच्यावर झालेला जो अन्याय आहे तो दूर करा, त्यांना कामावर घ्या, त्यांना एका त्यांची संधी द्या, उपलब्ध करून द्या की हा तुमचा, कारण त्याचा काळ जास्त नव्हता आणि त्याच्यामध्ये ते अकाउंटेबिलिटीमध्ये ते मास्टर नाहीत. जर तुम्हाला कारवाईच करायची होती तर ऑडिट डिपार्टमेंटचा जो सर्वे सर्वे होता त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली पाहिजे होती. त्यांच्यावर कारवाई करण्याचा संबंध नव्हता वार्ड ऑफिसर. वार्ड ऑफिसर मी स्वतः होतो. वार्ड ऑफिसरचे अनेक काम आहे. ज्या पद्धतीने नवी मुंबई महानगरपालिकेच्या कमिशनर असतात त्याच पद्धतीने तो वार्ड ऑफिसर म्हणजे त्या प्रति कमिशनर त्या ठिकाणी वार्डामध्ये काम करत असतो. तो दिवस रात्र काम करत असतो, तो चोवीस तास बांधलेला असतो. त्याच्यामध्ये त्याला अकाउंटेबिलिटीचा काय नॉलेज जरी नसतं तर या ठिकाणी ऑडिटर या ठिकाणी तुमचा हा दोषी ठेवला पाहिजे होता, त्याला तुम्ही त्याला तुम्ही निलंबित केलं पाहिजे होतं. मला एक सांगा, मागच्या वेळेस राजळे साहेबांना अडीच लाख रुपये त्या ठिकाणी जास्त दिले गेले. चीफ ऑडिटरला का तुम्ही सस्पेंड केला नाही? तिथं का तुम्ही का तो डेप्युटेशन होता म्हणून का त्याला केलं नाही सस्पेंड? कारण त्याने पैसा वापर त्याच्याकडून झाला होता. अडीच लाख रुपये चुपचापणे भरून घेतले, पण ते भरले त्याच्यावर त्याने का दिले म्हणून त्याच्यावर तुम्हाला नोटीस तरी दिली? कारण का नोटीस दिली नाही? का तो डेप्युटेशनचा अधिकारी होता. तुम्ही डेप्युटेशन जसा ज्याप्रमाणे गाववाला आणि बाहेरवाला हा संघर्ष सुरू होत होता, पण तो आता निवडलेला, त्याच पद्धतीने तुम्ही महानगरपालिकेमध्ये असा डेप्युटेशन आणि कायमस्वरूपी महानगरपालिकेचा अधिकारी कर्मचाऱ्यांबद्दल दोषारोप निर्माण करून देत आहे, त्याच्यामध्ये दुही निर्माण करून देतात असा माझा स्पष्ट आरोप आहे.
मी या ठिकाणी पोटतिडकीने याच्यासाठी सांगतोय कारण मला याच्यामधलं माहित आहे. कारण या ठिकाणी ज्या माणसाला निलंबित होतात होतात तोच माणूस बघतो की माझी काय सिच्युएशन झालेली आहे. जर अशामध्ये अशा माणसाने पुन्हा एकदा रिपीट करेन की ह्या सिच्युएशन मध्ये जर एखाद्या अधिकाऱ्याने, एखाद्या कर्मचाऱ्याने, एखाद्या नगरसेवकाने, एखाद्या नगरसेविकेने जर या ठिकाणी दुसरा पर्याय शोधला तर त्याला सर्वस्व जबाबदार आपण आणि आपणच राहा अशी माझी सभागृहाला विनंती राहील. त्यामुळे आपण जे चालवलेलं आहे ते कृपया बंद करा. तुम्ही माझे मोठे भाऊ आहात, वयाने माझ्यापेक्षा लहान जरी असले तरी तुम्ही माझे मोठे भाऊ आहात. आपण या ठिकाणी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की मानसिक संतुलन बिघडवण्याचा कृपया विनंती आहे आपणास की आपण करू नये. आणि हा जो निर्णय घेतलेला आहे या लोकांना तात्काळ कामावर घ्या अशी मला सभागृहाला सन्मान्य आयुक्तांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.